गद्दारी आणि फितुरी आमच्या रक्तात नाही असं म्हणायचे रावेर मतदारसंघाचे काँग्रेसी आमदार शिरीष मधुकरराव चौधरी. पण शिरीष चौधरी हे स्वतःच विधान खोटं ठरवण्यात यशस्वी झाले. कसं? त्यांचे पराक्रम ऐका म्हणजे कळेल. हा घ्या पहिला नमुना. आमदारकीची ताकद वापरत कायम दादागिरी, हाणामारी करणारे काँग्रेस आमदार शिरीष चौधरी यांनी आम्ही रावेर MIDC मध्ये गुंतवणूक करून तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांच्याकडून हे काही शक्य झालं नाही.
रस्ता झाला काय ते रोजगार निर्मिती काहीच नाही. रोजगार तर तुम्ही बोलूच नका, काय रे रोजगार तर काय ते.
आमदारांच्या माध्यमातून एक तरुण मला म्हणून मला मी 5 वर्षापासून बघतोय, सो त्यांच्यामार्फत रोजगाराचा कोणताही प्रश्न आमच्या मतदारसंघात राबवला गेलेला नाही. प्रभावीपणे तरुणांसाठी काही रोजगाराचं असं काही त्यांच्याकडनं प्रयत्न झालेले नाही.
कुठलंच आश्वासन आमदारांनी पूर्ण केलं नाही. इथं जर पाहिलं तर युवकांच्या हातामध्ये रोजगार नाही. युवक बेरोजगारीचं मोठ्या प्रमाणात प्रमाण आहे. त्याबरोबर MIDCचं एक इंच सुद्धा जागा आमदारांनी घेतली नाही.
इतकंच नाही तर जळगाव जिल्ह्याला काळीमा फासणाऱ्या रावेर मधल्या Hindu मुस्लिम दंगलीवेळी शिरीष चौधरींनी मुस्लिम समाजाला पाठिंबा दिल्यानं Hindu समाजात असंतोष निर्माण झाला. त्यामुळे जातीय तणाव आणखीन वाढला. आमदाराचा मुखवटा घालून काम करणाऱ्या या दंगलखोर काँग्रेसीनं सुडाचं राजकारण करत मुस्लिम आणि अनुसूचित जमातीच्या लोकसंख्या असणाऱ्या भागात आमदार विकास निधीचा वापर करत जाणीवपूर्वक Hindu मतदारांकडे दुर्लक्ष केलं. ही यांची मोहब्बत की दुकान.
मुस्लिम दार्जिलिंग हे मागे वेळ दंगली झाल्या, दंगल झाली, त्यामुळे वन साईड भूमिका घ्यायची. एवढेच नाही तर त्या मुलांना अन्नधान्यसुद्धा ते घरपर्यंत पोहोचून द्यायचं नाही.
त्याचे जसं की बा मामोडेर एरिया आहे, पठाण एरिया आहे, तो एरिया सोडून त्यांनी कुठे बाहेर बघितलंच नाही. आला क्या ते कुठं बाहेर दिसले नाही, ते त्या एरियात दिसतात फक्त.
शिरीष चौधरी हे गद्दारी आणि फितुरी करण्यात इथेच थांबले नाही, तर त्यांच्या नेतृत्वातील एका शिक्षण संस्थेतील धनाजी नाना शाळेत त्यांनी एकाच व्यक्तीची दोन पदांवर नियुक्ती केली आणि त्या व्यक्तीला दोन्ही पदांचा पगार घेण्याची देखील परवानगी दिली. या प्रकरणामुळे समाजात गदारोळ माजला. मात्र त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या राजकीय ताकदीचा वापर करत हे प्रकरण दाबून टाकलं.
आणि संस्था आहे त्यांच्या मोठे हो, त्याचा काही फायदा घ्यायला त्यांच्या कर्मचाऱ्यांना इलेक्शनमध्ये इलिगल फिरवतात, दबावतंत्र वापरतात. एवढंच नाही तर त्या इलेक्शनमध्ये त्यांचं फंडिंगसुद्धा कर्मचारी एखादी पगार वगैरे होतो.
रस्त्यांचा एकदम आमच्या आदिवासी पट्टा तो एकदम एकदम खचलेला रस्ता, ते तुम्ही पायसुद्धा चालणार नाही एवढं त्याची बिकट व्यवस्था केलेली आहे.
आणि त्यात कामच होत नाही ना दुसरं आहे.
आज इथल्या रावेर विधानसभेचं असं दुर्दैव आहे की एक झोपलेला आमदार या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. हे शेतकऱ्याचा अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. समजा केळी उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहे, पण आमदाराचं जे काम आहे केळी उत्पादक शेतकरी किंवा शोषित पीडित घटक जो आहे, आज जर पाहिलं तर या रावेर विधानसभेमध्ये आदिवासी बहुल भाग आहे किंवा वाड्या वस्त्यापर्यंत किंवा तांड्यापर्यंत आज जाण्यासाठी रस्ते नाही.
यावरून जनतेच्या हे नक्कीच लक्षात येईल की त्यांच्या काळ्या कारनाम्यांचा पाढा भरपूर मोठा आहे. पण येत्या निवडणुकीत या दंगलखोराचा मुखवटा टरा टरा फाडायचा आणि यांना कायमचं मोहब्बत की दुकानात बसवायचं हे आता रावेरकरांनी ठरवलंय.